चवीला रुचकर, खायला चविष्ट असं मसालेदार अजिबात कडू न होणारी karlyachi bhaji आज मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, इथं मी एक ट्रिक वापरलेली आहे जेणेकरून karlyachi bhaji आहे ना अजिबात कडू होत नाही आहे. तर त्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला इथं दिसत आहे की छान अशी मसालेदार भरलेल्या karlyachi bhaji दिसत आहे. तर खूप छान होते. तुम्ही जर अशा पद्धतीनं जर बनवली तर अजिबात कडू होत नाही आहे karlyachi bhaji. तर इथं मी आहे ना चुलीवरती तवा ठेवलेला आहे. तर मी कढईमध्ये शेंगदाणे काही भाजणार नाही आहे, तर तवाच घेतलेला आहे. तव्यावरती खरपूस असे शेंगदाणे भाजले जातात. तर शेंगदाणे मी इथं खरपूस असे भाजून घेते. तर सारखं हलवत राहायचं शेंगदाणे. तर शेंगदाणे सारखे हलवत राहिल्यामुळे आहे ना छान असे खरपूस भाजले जातात. तर तुम्ही बघू शकता इथं शेंगदाणे छान असे भाजून घेते मी. चला तर शेंगदाणे छान असे खरपूस भाजून झाले व झाले आहेत. तर चुलीवरती शेंगदाणे खूप छान असे खरपूस भाजून होतात. तर थंड झाल्यानंतर आहे ना मी याचे टरफले काढून घेणार आहे. तर त्या तोपर्यंत आपण आहे ना कारली क कट करून घेऊया. तर त्यासाठी आहे ना मी इथं कोवळी आणि हिरवीगार अशी कारली घेतलेली आहेत. तर आपल्याला आहे ना कारली घेताना जरा कोवळीच घ्यायची आहेत की जेणेकरून आहे ना ती पटकन शिजली जातात. तर याचे मोठे मोठे असे काप करून घेतलेले आहेत मी आणि त्याच्याबरोबरच आहे ना आपल्याला याचे चार भाग करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं मी चार भाग कसे केलेले आहेत. तर त्याच्यामुळे आपल्याला आहे ना याच्यामध्ये मीठ भरून ठेवता येईल आणि मसाला पण आपल्याला भरायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला याला चार भाग करून घ्यायचे आहेत. तर इथं मी कट करून घेते आणि आता आहे ना मीठ आहे ना आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. चला तर आता मी याच्यामध्ये आहे ना मीठ पटकन असं भरून घेते.
आता मीठ भरून झाल्यानंतर आहे ना आपल्याला हे एक अर्धा तास आहे ना हे आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे, अजिबात उघडायचं नाही. तर झाकून ठेवल्यामुळे आहे ना ह्याला पाणी सुटलं जातं, त्याच्यामुळं आपल्याला ते कारलं आहे ना अजिबात कडू होत नाही आहे. तर कारलं बनवण्यासाठी मी आहे ना इथं काय काय मसाला घेतला आहे ते तुम्हाला दाखवते. तर लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, शेंगदाणे घेतलेत, कोथिंबीर घेतली आणि खोबरं घेतलेलं आहे. खोबरं जरा जास्तच वापरायचं आहे. आणि जे काय आपले साठवणीचे मसाले आहेत, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला, एवढंच साहित्य घेतलेलं आहे. या साहित्यामध्ये आपल्याला एक karlyachi bhaji बनवून घ्यायची आहे. तर आता इथं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाणे हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरला, छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आता ही कारली आहेत ना तुम्हाला दाखवते, अर्धा तास झाल्यानंतर आहे ना बघा ही कशी असं थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर जास्त काही पाणी सुटत नाही आहे, तर थोडंसं घाम आल्यासारखं असं पाणी सुटतं. तर आता आपल्याला याच्या त्याच्यानंतर आहे ना स्वच्छ अशी ही पाण्याने धुवून घ्यायची आहेत, खूप धुवून घ्यायची आहेत आता ही आपल्याला. तर छान अशी मी धुवून घेते बघा. तर एक दोन तीन पाण्यानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत ही कारली. तर जेवढी आपण धुवू ना त्यामुळे जो काही मिठाचा खारटपणा असतो तो पण निघून जातो आणि कारल्याचा जो कडवटपणा आहे तो पण निघून जातो. त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, अगदी तुम्ही चोळून घेतली तरी चालतील. तर मी आता ही छान अशी धुवून घेतलेली आहेत. तर आता हे बघा मिक्सरमध्ये मी वाटून घेतलेला मसाला तुम्हाला दाखवते, असा बारीक असा वाटून घेतलेला आहे. तर आता आपल्याला आहे ना याच्यामध्ये हळद घ्यायची आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, लाल तिखट घ्यायचं आहे आणि कांदा लसूण मसाला, थोडासा गरम मसाला घ्यायचा आहे. तर आणि थोडं एक चमचा तेल घेतलेला आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे मी. आणि आता आपल्याला हे मसाला आहे ना छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर तेल टाकल्यामुळे आहे ना आपल्या मसाल्याला आहे ना छान अशी चव पण येते आणि एकजीव होतो मसाला आणि कारल्याला पण खूप छान चव येते. तर आता मी आहे ना हा मसाला आहे ना आपल्याला या कारल्यामध्ये असा भरून घ्यायचा आहे, अगदी दाबू दाबून भरून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी भरून घेते ते. तर अशा पद्धतीने आहे ना मी सगळे कारले भरून घेतलेली आहेत. तर आपल्याला आहे ना छान असा कारल्यामध्ये आहे ना कारल्यांच्या फोडीमध्ये आहे ना मसाला भरून घ्यायचा आहे. तर आता इथं मी चुलीवरती कढई ठेवलेली आहे आणि कढई थोडीशी तापलेली आहे. आणि आता याच्यामध्ये आहे ना थोडी मोहरी टाकायची, अर्धा चमचेच मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, लाल तिखट टाकायचं आहे तर आणि थोडाफार कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि आपला जो काही काळा मसाला असतो तोही टाकलेला आहे. तर आता चुलीवरती खरंच छान फोडणी पण बसते. आणि आता मसाला असा छान तडतडला की आता आपण जे काही भरलेली कारल्याच्या फोडी होत्या ते त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर आता आपल्याला हे एक दोन मिनटं आहे ना असं परतून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. तर जे आपलं काय फोडणीचं जे वगैरे तेल असतं, मसाला असतो तो त्या कारल्याला सगळीकडे लागला पाहिजे. तर हे बघा मी आता छान असं ते आता हे हलवून घेते आणि एक दोन मिनटं आपल्याला हे असंच तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही परतून घ्याल तेवढं आपलं कारलं छान चविष्ट होतं. तर इथं मी परतून घेते बघा आता. चला तर आता आपल्याला आहे ना याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी थोडंसंच टाका जेणेकरून त्या तेवढ्याच पाण्यामध्ये कारलं शिजलं पाहिजे. तर आता मी इथं एक वाटीच पाणी टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीनं पाणी टाकायचं की तेवढ्याच पाण्यामध्ये आपलं कारलं शिजलं पाहिजे. तर मी आता आहे ना झाकून ठेवते. आता झाकल्यानंतर आपल्याला हे झाकण अजिबात उघडायचं नाही. जोपर्यंत आपलं कारलं शिजलं जात नाहीये, शिजून ते थंड होत नाही, कढई थंड होत नाही तोपर्यंत आपल्याला याचं झाकण काढायचं नाही. तर आता हे बघा मी आता हे झाकण अजिबात उघडलेलं नाहीये, त्या अंदाजानेच मी पाणी ओतलेलं. तर थोडंसं मला तडतड आवाज यायला लागला, म्हणजे मसाले थोडेसे तडतड लागले, मग मी जरा जाळ कमी केला. तर तुम्ही बघू शकता आता इथं बघा मी जाळ काढते आता याचा. तर आता आहे ना या दोन तीन मिनटं मी हे असंच ठेवणार आहे आरावरती. तर पूर्ण जाळ आपला जो आर आहे ना थंड झाला ना की त्याच्यानंतरच आपल्याला ह्याचं झाकण काढायचं आहे, जेणेकरून कढई टोटल थंड झाली पाहिजे. तर जी काही कारल्याची वाफ असते ती त्याच्यामध्ये त्याच्यामध्येच मुरली पाहिजे, कारण ती जर वाफ बाहेर गेली तर आपलं कारलं आहे ना कडू होतं. तर ही ट्रिक्स तुम्हाला सांगायची होती मला. तर हे बघा छान असं कारलं तयार झालेलं आहे आणि बघा तेल पण काय सुंदर सुटलेलं आहे. आणि तुम्ही जर अशा पद्धतीनं जर karlyachi bhaji बनवली ना तर अजिबात कडू होत नाहीये. तर इथं हीच ट्रिक्स वापरायची आहे की ज्यावेळेस आपण झाकण झाकतो कढई म्हणजे कारल्यावरती तर ते शिजेपर्यंत अजिबात ते उघडायचं नाही किंवा अधूनमधून हलवायचं नाही. ज्यावेळेस आपली कढई थंड होते, ज्यावेळेस आपण जेवायला घेतो त्यावेळेसच हे झाकण उघडायचं आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही कारलं बनवून बन बनवलं ना तर खूप छान होतं आणि अजिबात कडू होत नाही आहे हे कारलं. तर या ट्रिक्सनं जर तुम्ही बनवलं तर खरंच छान होतं. तर बघा आता किती छान असं कारलं तयार झालेलं आहे आणि चुलीवरचं म्हटलं की अप्रतिम अशी चव आहे. आणि खरंच ताईंनो तुम्हाला सांगते, अजिबात कारलं कडू झालेलं नव्हतं. तर खरंच तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करून बघा एकदा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा.